मित्रांनो, आता अभिषेक दादा अजून एक बॉटल बनवतो, कारण जर ह्या बरणीत जर नाही आली तर ह्या बॉटलीत येऊ शकते, म्हणून आम्ही अजून एक बॉटल बनवतो. आणि
आणि आता बघा, गावची पोरं नुसती उड्या मारतायत, उड्या मारतायत.
आपण मस्त बोलतो.
हाय मित्रांनो,
ओके.
हाय, चल तिकडे बोल.
नमस्कार मित्रांनो, कसं काय, बरं ना? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आम्ही लोक जातोय, गोलू, मी आणि काका आणि पप्पा, मासे पकडायला गावी. म्हणजे मी आत्ता गावीच आहे, नदीवर जातोय मासे पकडायला बंधाऱ्यावर. तर आमची माश्याची तयारी पण चालू आहे. बॉटली वगैरे आम्ही लावतो गावच्या स्टाईलमध्ये. तर सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट पण करा. चला मग व्हिडिओला स्टार्ट करू.
मित्रांनो, आता अभिषेक दादा अजून एक बॉटल बनवतो, कारण जर ह्या बरणीत जर नाही आली तर ह्या बॉटलीत येऊ शकते, म्हणून आम्ही अजून एक बॉटल बनवतो. आणि आम्ही आता ती बॉटल आम्हाला त्या काकाने दिलेली आहे, ती तिकडे आहेत, ते दिसणार नाही तुम्हाला, त्या काकाने दिली. आणि ही बॉटलला आम्ही हिचं टोकन जोडणार आहे. आता हिला कसं जोडलं तसं, पण अभिषेक दादाचा दुसरा प्लॅन आहे, तरी पण मी त्याला सांगतोय. तर आता इथे कापायला सांगतोय आणि मग इथून हे करायचं, हां असंच. तर मित्रांनो बघूया पुढे काय होतं.
मित्रांनो, आम्ही लोक निघालो आता, काका, मी आणि गोलू.
पाच बॉटले बनवल्यात आम्ही,
पाच बॉटले बनवल्यात. ह्याच्यात ठीक आहे,
मला वाटतं सहा असतील.
ह्याच्यात किरव्या भेटल्या तर टाकूया.
हां, किरव्या भेटल्या तर टाकायच्या,
काय आपण लावून घेऊयायचं आपण खाली.
हां, लावून लगेच घेऊया.
नाही जाता जाता भेटतील ना, जाता जाता
कुठे म्हणजे आपण जाऊन परत यायला आहे, नंतर आणायला जाऊया.
हां,
तेव्हा तेव्हा किरव्या बघूया भेटल्या तरी. चला, भेटली दिसल्या तर आपण पकडूया किरव्या.
आता मित्रांनो आम्ही फक्त बॉटली लावायला चाललोय.
जर भेटली तर किरव्या मी एकदम पकडणार आहे,
नंतर मग आता वाजलेत किती, अकरा पस्तीस. एक सव्वा एकला परत जाऊन बघणार, त्या बॉटली काढणार.
काढणार.
काल आपण रात्री त्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी आता परत जातो.
चल काठी घेतली.
गोलू काठी घे.
जर तुम्हाला रात्रीचा ब्लॉग जर बघायचा असेल तर खाली कमेंटमध्ये सांगा, पाळ रात्रीच खेळ चालेल, नाहीतर ह्याच व्हिडिओ क्लिक करा, येतील.
तर मित्रांनो आता आम्ही चाललो आहे. तर त्याच्यासाठी आम्ही एक काठी शोधतोय, कारण घा म्हणजे असं काय असलं तर म्हणून काठी शोधतोय अशी.
रात्री रात्रीचे मासेमारीचा ब्लॉग बघायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जाऊन लगेच बघून या. ही तोड काठी.
तर मित्रांनो आता आम्ही तुम्हाला नदी
तिकडे बाटल्या लावून टाकूया.
मित्रांनो आम्ही बंधाऱ्यावर जाणार होतो, पण बंधावर बंधाऱ्यावर जाण्याचा रस्ता माहिती नाही, खूप रान वाढले, म्हणून आम्ही डायरेक्ट नदीवर तिथे लावून घरी जाणार आणि मग परत एक दोन वाजता येऊन परत बंधाऱ्यावर जाणार.
तिकडे तिथे कुठं आहे तिथे? तिथेच लावूया ना, तिथे चार पाच बाटल्या लावूया. आता कोण नाही ना तिथे? बरं कोण आहे ना?
आता कोण नाही
तर चला नदीवर लगेच.
आता इथे एक लावूया.
पण काकांना पण उशीर होतोय, काकांना पण काम आहेत घरी.
नाही, सगळ्या बाटल्या लावा तिथे लाईनीमध्ये. वाटलं संध्याकाळी वाजता जमलं ना तर संध्याकाळी पुन्हा तीस रुपयाचा खर्च आणूया आणि पूर्ण लावूया.
नको, हे बघ
हां
हां, भेटलं तर भेटलं, नाही तर सोडून दे. इकडे इकडे तिकडे नको लावू. ते बाटल्या घेऊन जातील, धुवायला येतील येतील तर इकडे लावू.
या सीटला या सीटला
आता नाही कोण येणार.
नाही, पण ते बाटल्या घेऊन जातील ना तिथे. पहिले जेवढं लागतं तेवढं इथे लावा तुझ्या हिशोबाने. ते बाटल्या तिकडे घेऊन जाऊया, चल ये.
चल.
चला
मोठे मोठे बाटल्या कुठे तुला कुठे अंदाज मासा कुठे भेटताय?
इकडे लावूया.
या सीटला येतील, या सीटला पण लाव आणि पुढे पण लाव.
आधी पुढच्या साईडला चल, येता येता लावता एक ठेवूया सगळी पण.
हां
लावूया.
हा इथे
लावूया.
थांब थांब थांब,
इथे खूप मासे येतात, खूप चिक्कार मासे येतात इथे, दिसत नसले तरी येतात. ते बघ इथे.
कुठं असं ना लोकांना कोणाला दिसलं नाही पाहिजे असं लाव इकडे.
हां
तिथे त्या कोणीत लावूया तिकडे.
तिकडेच आम्ही लावायचा, मी आणि आपण. चला
आता दोन तीन बाटल्या घेऊन जा ना, असं एकटं कसं होणार?
एक इथे लावूया.
हां लाव.
नको ते बघ तिकडं मोठा आहे, चला तिथंच.
बाटल्या घे इकडच्या.
धर रे आपण अभिषेक दादा.
थांब,
तुला पोहता येतं ना बोलू तुला?
हा पोहता येतं एवढी जमाना आपूच आहे पण
हे इथे मध्ये लावूया मोठी बाटली, ते दगड ठेवून द्यायच्यावर तिथे लावूया.
तिथं लावूया.
पण लोकांना ते दिसणार नाही, दिसेल ना?
नाही
या सीटला लाव, या सीटलाच येतील मासे.
पोरं कुठे आंघोळ करतात? ती ती कोण ना?
हां
हा आणि आता कोण येणार आहे?
हां, तिथे कोंड आहे, कोंड पोहण्याची जागा आहे, जागा तिथे आपल्याला भेटते, दिसते.
पहिला वाईट.
कधी करतो थांबा तिकडे अंदाज येत आहे.
बोलू टाक तिथे. आता ते अजून झोपले असतील ते जेवण जेवण. आता बारा वाजले.
हे बघ तिथे तिथे टाक, इथेच टाक.
मी काय बोलतो, इथे मोठी बाटली लाव ना आणि बा वरती दगड ठेवून दे. आणि माशी दिसत नाही इथे, समजलं?
बघूया ते. इकडे इकडे होते
धनाजी ना इथे ना इथे कुठे ना वीस लिटरचा कॅन ठेवला होता आणि किरव्या काढला मोठ्या.
इथे इथं
हां तिथे तिथे लावायचे ते, इथे तिथे आणि एक इथे पण लावायचे.
हां
इथे खूप आलेले, इथे इथे या दगडाचे.
कुठे? हां
ते काय किती सारे मासे
आहेत.
जा लाव जा मग,
ते काय तिकडेच लावायला सांगत होते.
चल.
मोठी बाटल्या लाव ना इथे लाव. आणि ह्या दगडाच्या आड बीड एक लाव. जा गुरु फटाफट लाव, बारा वाजून गेले. मग तीन वाजता यायचं आपल्या काढायला.
ए अभिषेक दादा एक इथं लाव.
हं.
तू लाव आता काजी लाव तुझं तू आधी पहिली दगड ठेव बारीक बारीक असा. हां बारीक दगड ठेव त्याच्यावरती, बारीक दगड ठेव तिथे. आणि इथं एक दगड घेऊन ये बारका, इथे एक ठेवूया इथे. हां आणि इथे घे, इथे बोंब बघू.
सोडलं नाही म्हणजे
देव देवाच्या देवळात जातोय ना पाय पडायला.
मित्रांनो आम्ही लोक आता बॉटली लावून घरी चाललोय. परत आता तीन ते चारच्या दरम्यान येऊ, मासे आलेत की नाही बघायला.
तीन वाजता येऊया, चार वाजता घरी जाऊया, आंघोळी करायला नको.
कारण हां आंघोळ पण आम्ही नदीवरच करणार आहे. तर चला डायरेक्ट तीन वाजता.
त्याला मला व्हिडिओ मध्ये घेतला मी बनियानमध्ये, एवढं पण कळत नाही.
मित्रांनो आता दुपारचे साडेतीन वाजलेत आणि आम्ही लोक जातोय मासे मारायला, म्हणजे बॉटली टाकलेल्या त्या आणायला. काका वगैरे पुढे गेले, पण मला पण आता फास्ट फास्ट जायला लागेल. आणि ही आहे माझ्याकडे एक्स्ट्राची पॅन्ट, कारण मला आंघोळ करायची आहे नदीत. नदीत पाणी थोडं आहे पण कोंडीत आंघोळ करणार आहे, कारण गावी आलो आणि नदीत आंघोळ केली नाही असं कधी होणार आहे काय? चला ते लोक हाक मारतात मला, दाखवतो. चला आपण पोहोचलेलो आहे नदीत.
ते पण नाही
आले मासे?
एकाच नाही आहे, चल पुढे जाऊया.
इकडे इकडे इकडे
एकात नाहीत.
ठीक आहे तुझी गाठी.
हे काय रे,
ते आम्ही आंघोळ करतोय.
या.
हे मेलाच अजून खाली हाय.
हे काय
ह्याच्यात पण नाही.
ह्याच्यात पण नाही
बाकी आहे ते एवढे तोंड काय आहे त्याचा? तोंड तिकडे करू सांगत अरे
आतच घालू सगळे.
मित्रांनो, ह्याच्यात पण नाही. पण तिसरा
थांब थांब बाबू, असं असं ठेवून ठेवून दे का.
हा,
तिसरा ह्याच्यात तरी असले पाहिजेत, नाहीतर मग
एक ते एक आली आहे दिसते
आता काय करूया माहिती आहे, नाही आले ना तसंच ठेवूया. आणि आपण रात्री येणार आहेत ना, तो तो पहिला हा बाबू हा पप्पू
आपू. आणि त्याच्यात नाही, चौथ्याच्यात एक आहे, बघितलं लांबून दिसलं.
चौथ्या ह्याच्यात पण एक पण नाहीत.
हा बघू जा, तू आंघोळ कर, आंघोळ कर लगेच पाच
आणि तिथे चौथी. मित्रांनो एवढी मित्रांनो आम्ही एवढी तयारी केली जाण्यासाठी, पण काय मासे काय भेटले नाही. पण
संध्याकाळी जाऊ ना येताना तेव्हा ते चेक करायला पाहिजे संध्याकाळी येताना, मग ते बघता येईल आपल्याला.
हां, संध्याकाळी परत जायला होईल.
आता काय आलं नाही अजून कोण.
आणि आता बघा गावची पोरं नुसती उड्या मारतायत, उड्या मारतायत.
आपण मस्त बोलतो.
हाय मित्रांनो,
बोलू मस्त आहे.
मस्त माहोल आहे थंड.
चला त्या साईडून.
या. हा.
अभि पाणी प्यायला की काय नाही ना?
नाही, मी आता मिळालं उडी जा.
हा, अभिला पाणी लागलं.
टाक.
हम्म.
बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक,
तर मित्रांनो आता आम्ही आंघोळ करत आहोत.
हे बॉल टाक, हे बॉल टाक.
आता मला टाका,
इथे एक बॉटल आहे.
आता मला टाका बॉल. हा विषय टाक.
मार.
गेलास तर परत टाक.
उलटा चल मजा नव्हती येत, आता जरा येते. काय
चालेल, उलटा बोलतो.
मी आता बारकी गाठी.
मग डुकराला आता मारूच हवा ना डुकर.
मित्रांनो आता नदीवर काय मासे आम्हाला भेटले नाही, पण नदीवर मजा खूप आली आंघोळ करायला. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक
रात्री बघू नाही, रात्रीचा शॉट घे ना रात्रीचा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ला- रात्रीचा शॉट घेऊन बघ, हे टाक, संपवतो व्हिडिओ.
हां हां
आता संपू नको.
रात्री सुद्धा जर आमचा प्लॅन सक्सेस झाला तर रात्रीचा सुद्धा आम्ही एक देतो.
रात्री पण आम्ही गेलो तर जाणार आहे, परत रात्रीचा पण एक ब्लॉग येईल तुमच्यासमोर.
भाऊ चड्डी कुठे आहे तुझी बारकी अंडरवेअर?
सक्सेस झाला तर
टिकेल ना? कॉटन आहे ना?
सक्सेस झाला तर आम्ही टाकतो. मग तुम्ही कमेंटमध्ये कमेंटमध्ये टाका, मग येईल.
कमेंट द्या तुम्ही काहीतरी.
चला भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
तोपर्यंत thank you.